या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. तुम्हाला व्हिडिओ पाहून लक्षात आलंच असेल की आजचा व्हिडिओ नेमका कोणत्या विषयावर आहे. नमस्कार, मी समृद्धी सावंत आणि आपण पाहत आहात जय महाराष्ट्र. आधुनिक पायाभूत सुविधांसह वारीची परंपरा समृद्ध झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतायत, एका प्रकारे हा महामार्ग भगवान विठ्ठलांच्या भक्तांच्या सेवेबरोबरच या संपूर्ण पवित्र प्रदेशाच्या विकासाचे माध्यम बनला आहे. संत तुकाराम महाराज पालखीचे प्रस्थान 28 जून 2024 रोजी देहू येथून, तर संत ज्ञानेश्वर महाराज पालखी आळंदी येथून 29 जून 2024 पंढरपूर करून प्रस्थान झाली होती. महाराष्ट्रातील पालखी परंपरा ही श्रद्धा, भक्ती आणि सांस्कृतिक उत्सवाच्या चैतन्यशील अशा वेलबुट्टीदार कापडावरील नक्षीकाम आहे. वारी परंपरा ही शतकानुशतके जुनी प्रथा असून महाराष्ट्रातील विविध ठिकाणाचे भक्त संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर यांच्या मूर्ती असलेल्या पालख्या घेऊन पायी यात्रा करत असतात. वर्षातून एकदा येणारी ही वारी म्हणजे पंढरपूर तीर्थयात्रेचे एक चैतन्यशील प्रदर्शन आणि वाटचाल असून यावेळी वारकरी भजन गाऊन अत्यंत प्रभावशाली आध्यात्मिक वातावरण तयार करत असतात. या परंपरेचे महत्व तसंच वारकऱ्यांची सुरक्षितता आणि कल्याण या गोष्टींची गरज लक्षात घेऊन पालखी मार्ग प्रकल्पाची संकल्पना करण्यात आली. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे सध्याचे उपमुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी ही महत्वाकांक्षी पायाभूत सुविधा प्रकल्प सुरू करण्याची महत्वाची भूमिका बजावली. भाविकांची सुरक्षा आणि सुविधा लक्षात घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नोव्हेंबर 2021 मध्ये संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग आणि संत तुकाराम महाराज पालखी मार्गाची पायाभरणी केली होती. पालखी महामार्ग म्हणजे नेमकं काय? पालखी मार्ग प्रकल्पामुळे वारकऱ्यांची सुरक्षितता आणि सोयी यांमध्ये वाढ होण्याबरोबर पालखी मार्गावरील गावांमध्ये चैतन्य देखील फुलत आहे. या प्रकल्पामुळे अनेक मार्ग एकमेकांना जोडले जाण्याबरोबरच आर्थिक संधी उपलब्ध होऊन देत आहेत, ज्यांना प्रोत्साहन सुद्धा मिळतंय. अल्पोपहाराच्या सोयीपासून ते धार्मिक सामग्रीच्या विक्री केंद्रापर्यंत, तसेच निवासासाठी जागा उपलब्ध करून देण्यापासून ते वाहतूक सेवा देण्यापर्यंतच्या आर्थिक घडामोडी ह्यात घडून येत आहेत. हा प्रकल्प उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देण्याच्या आणि संपूर्ण महाराष्ट्रात समृद्धीचा प्रभाव निर्माण करण्याच्या दृष्टिकोनाशी सुसंगत आहे आणि म्हणूनच पालखी मार्ग हा वारकऱ्यांसाठी आणि अर्थकारणासाठी वरदान ठरला आहे. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा जय महाराष्ट्र.